असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, ही मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील आता बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, असलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? कारण की बऱ्याच वेळेला काय होते, ग्रामसेवक गावात नसते. मॅडम तुम्ही सांगितलं आमची सगळी यंत्रणा आहे, तुम्ही स्वतः इतका वेळ देतात, तुमचे खरं कौतुक करावं तेवढं कमी आहे, पण तुमचे ग्रामसेवक आमच्या लोकांना भेटत नाही ना, तुमचा व्हिडिओ आमच्या लोकांना भेटत नाही. पीडी मॅडम तर आता इतके दोन दोन तीन तीन चार्ज असतात पीडी मॅडमकडे. तुम्ही तरी एवढ्या फिरत असतात सगळीकडे, तुम्ही तरी अवेलेबल इझिली होतात लोकांना. आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत तुम्ही ऑफिसमध्ये बसतात, पण आमचे ग्रामसेवक मंडळी तर बाप रे बाप, असा कारभार झालाय.
ते पत्र सकाळीच वाटले तिने बोरीमध्ये.
हे बघा, कुठे आहे बोरीचा ग्रामसेवक? या इकडं, इकडून या. कोण देते पगार तुम्हाला? शासन. इथे काही ग्रामपंचायतचा सालगाड्यासारखं काम करायला कोणी सांगितलं? मग हे लोक काही खोटं सांगतात का?
मॅडम, लाभार्थी किती विचारून दिली? लाभार्थी किती आले?
किती लाभार्थी आहे घरकुलाचे?
लाभार्थी
हा, पंधराशे.
इ- इथं किती आले?
बोरीत किती आले? हा, पंच्याहत्तर.
पंधराशे.
इथं बाकीच्यांनी का नाही आले? हम्म हम्म कधी निरोप दिला? हे बघा, कधीपासून तुम्ही जॉईन झाले? नोकरी किती दिवस शिल्लक आहे? ठीक आहे, थांबा थांबा, मी विचारते ना, थांबा. नाही, किती दिवस सर्व्हिस शिल्लक राहिली आहे? किती? भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, ही मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील आता बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, असलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी. पुन्हा मला जर असं कानावर आलं तर बघ मग बडतर्फ करून टाकेल सांगायला इथं सगळ्यांच्या समोर, चालणार नाही.
ते काही डॉक्युमेंट मागितलं ना, त्याच्या घरी पाठवते सर सरळ.
येईल येईल, बसा आता बसा.
बरं मावशी थांबा. सर्वे केला का सगळ्यांचा? कोणी केला सर्वे? हा, आणि हे रामाला जॉईन करून घ्यायला मॅडमनी सांगितलं का नाही जॉईन करून घेतलं? कधी घेतलं?
बसून बोला, बसून बोला सगळे या
नाही मग तुम्ही मॅडमला कळवलं का बीडीओला कळवलं? नाही बीडीओ साहेबाला कळवलं? काय सांगितलं तुम्हाला? हे मान्य आहे बीडीओ साहेब? त्याने सांगितलं म्हणजे झालं? ते काय कायद्याच्या पुढे आहे का? कधी देणार लेखी? काय नाही, ढेकळाचं नियोजन केलंय.
ते असे रस्त्यावर चालले लोक.
मॅडम तुमच्या समोर सांगते, हे रामाचा पूर्ण पगार जेव्हापासून त्याला काढून टाकले ग्रामपंचायत मधून त्याच्या खात्यामध्ये जमा झाला पाहिजे. असं विनाकारण चालणार नाही. तुला पण नोकरी करायची असेल ना तर नीट करायची सांगते. बिलकुल मला जर काही कानावर आलं बघ, याद राख.
हे बघा, राजकीय वाद करणारे सुद्धा कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे. कोण रोहित पवार, जे आमदाराला नीट बोलणे तर कानाखाली घालेल असं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्याला म्हणणारे रोहित पवार. पण काल जे मी काही वक्तव्य केलं तो माझा राग होता, त्रागा होता, कारण की त्या गावामध्ये वीस हजार लोकसंख्येचं गाव आहे. जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी, ॲडिशनल सीओ, बीडीओ सगळे तिथे उपस्थित होते आणि त्यांना वारंवार मी सांगत होती, या गावात गरजूंना आमचे पंतप्रधान, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एवढ्या मोठ्या योजना घेऊन आल्या. आज माझ्या तालुक्यामध्ये पंचेचाळीस हजारच्या वर लोकांना आम्ही घरकुलं दिलेली आहेत आणि तरी विधवा, मोलमजुरी करणाऱ्या महिला तिथं माझ्याकडे आल्या आणि सांगितलं की हा ग्रामसेवक म्हणतो सरपंचाच्या घरी जा, पैसे मागतो, असं कर तसं कर, आमचा छळ करतो, आम्हाला त्रास देतो. मग मी काही त्याची पूजा करायला पाहिजे का? त्या परिस्थितीमध्ये तो माझा त्रागा होता, तो माझा राग होता जो मी त्या ठिकाणी व्यक्त केला. आणि तिथेच तुम्ही पुढचं मागचं पुढचं पण बघायचं होतं. मला रोहित पवारांना सांगायचंय, अर्धवट व्हिडिओ पोस्ट करून राज्याच्या जनतेची दिशाभूल तुम्ही करू नका. मला लोकांनी निवडून दिलंय या ठिकाणी गोरगरिबाची सेवा करण्यासाठी आणि ते काम मी तिथे करत आहे. माझ्या लाडक्या बहिणींवर, मोलमजुरी करणाऱ्या महिलांवर जर हे असे ग्रामसेवक तलाठी कामचुकारपणा करत असतील, त्यांना पगार देणारं शासन आहे, तेही मी म्हणली आहे त्यात, तुम्ही ऐका नीट. आणि कुणाच्या एकाच्या ऐकून हे जर चाकरी करत असतील तर हे चालणार नाही. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही सर्व जिल्ह्यातले या लोकांना अशीच भाषा कळते. अशा पद्धतीने ह्या पूर्वीच्या नेत्यांनी या ठिकाणी सवय लावलेली आहे. काही अधिकारी असे झाले दोन तीन टक्के की त्यांना हीच भाषा कळते.
संबंधित कर्मचाऱ्याला तुम्ही जे म्हणलात कोणाची चाकरी करू नको, नेमका
हे बघा, मला त्याचं नाव घ्यायचं नाही, तुम्हाला काही इतिहास माहिती नाही का आपल्या इथलं राजकारण माहिती नाहीये. पण अधिकारी, कर्मचारी किंवा आमचं सुद्धा काम असतं की प्रत्येक योजना गरजूंपर्यंत पोहोचवणं आणि त्यामध्ये टाळाटाळ होत असेल तर हे असं कसं खपून घेणार?
त्यांचा असा आरोप.
आहे की महिलांना अं, तुम्ही कमी महिलांना आणलं म्हणून तुम्ही त्यांना.
तुम्ही तो व्हिडिओ बघितला का? फोटो बघितलाय का? दोन तीन हजारच्या वर तिथे लाभार्थी होते. काहीतरी खोटं सांगून महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणं आणि माझ्यावर टीका करणं ह्याशिवाय ह्यांना दुसरं काम उरलेलं नाही. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्या त्या उंटावून शेळ्या राखणं बंद करा. इथे येऊन बघा, तुमचेच चमचे जे आता सत्तेच्या लोभापोटी अजितदादा गटामध्ये आले त्यांनी काय प्रकार केलेला आहे.